ravindra dhangekar बोलतायत, आपण थेट जाऊयात.
सुरू होते आहे, विरोधक म्हणतात आमचा एक्झिट पोल ओके आहे आणि ते पुणेकरांचं आहे.
अ, धाकधूक वाटतच नाही आहे, कारण गेली तीन महिने मी पुणे शहरामध्ये लोकांना भेटतोय आणि ज्या पद्धतीने पुणे शहरातील अनेक नागरिक असतील ते भेटले, सर्वसामान्य लोकांमध्ये गेल्यानंतर जे ते आशीर्वाद देत होते, ह्याचा अर्थ पुणेकरां मला ह्या निवडणुकीमध्ये विजयी केल्याशिवाय राहणार नाही हा माझा विश्वास आहे. आणि पुणेकर आता रस्त्यावर दिसतीलच, कारण पुणेकरांचा विजय उमेदवार निवडून येताना सगळ्यांना दिसणार आहे.
तुमचे विरोधी उमेदवार आहेत, गुलाल आणले, चारशे किलो लाडू वाटायचे, मोठे मोठे डिजिटल बॅनर लावले, तुमची काय विजयाची तयारी आहे का?
माझी पुणेकरांनी विजयाची तयारी केलेली आहे. जिथं जिथं बोर्ड त्यांचे लागले त्याच बोर्डावर माझे बोर्ड लागतील आणि तेच कार्यकर्ते माझा गुलाल खेळताना दिसतील.
हिरवा गुलाल, भगवा गुलाल, धार्मिक स्वरूप सगळे दबाव आणण्याचा प्रयत्न आहे. तुमच्या निवडणुकीत हिरवा गुलाल उधळला असा आरोप आहे.
नाही, ते आरोपाला काय उत्तर देऊ शकत नाही, कारण हे भारतीय जनता पार्टीची कुटून येतील, हेच येऊन हिरवा गुलाल खेळतील, कारण त्यांना ती माहिती आहे की आपल्याला भविष्यातलं राजकारण करायचं आहे.
बर
पण माझा गुलाल हा सप्तरंगी असेल आणि सप्तरंगात उद्या सगळे पुणेकर दिसतील.
रवींद्र भाऊ किती लाखांनी निवडून येणार, ते स्वतःचा काय विश्वास आहे? धंगेकर काय म्हणतात?
धंगेकर हे म्हणतात की दोन राऊंड होऊ द्या, तुम्हाला निकाल सांगतो काय तो.
हा, बर, किती वाजता तुम्ही सगळं म्हणजे आता आजचं शेड्यूल आहे दिवस?
आता मी आता गणपतीला जाणार आणि त्यानंतर मग जे काय आहे परिक्रमाला भेटी गाठी.
जर आपण बघितलं तर लोकसभेचं निकालाची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अर्थातच रवींद्र धंगेकर सध्या आपल्यासोबत आहेत.
धन्यवाद. तर हे होते आमदार रवींद्र धंगेकर आणि माझा रंग जो आहे तो सप्तरंग आहे आणि गुलालाची उधळण आम्हीच करणार अशी भावना रवींद्र धंगेकर यांनी आज निकाला दिवशी व्यक्त केली.
सकाळच्या पहाटे पहाटे उठला, पोल काही वेळात सुरू होणार आहे.
आता दोन तासाने याचे सगळे निकाल आपल्याला पाहता येणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गजलेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.
अगदी, त्यामुळे पुण्याचा खासदार कोण ते नेमकं काही वेळामध्ये ठरणार आहे. पुण्यामध्ये काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये थेट सामना बघायला मिळतोय. गुरु,
अर्थात धंगेकर विरुद्ध मोहोळ असा हा सामना पुण्यामध्ये बघायला मिळतो.
हम्म
म्हणजे मला प्रश्न पडला की धंगेकर मॉर्निंग वॉकसाठी म्हणून घरातनं बाहेर पडलेत, कारण सव्वा सहाची वेळ आहे. सव्वा सहाला धंगेकर जे पुण्यातले उमेदवार आहेत ते घराबाहेर पडलेले आहेत, पुण्याच्या रस्त्यावरनं चालतायत, मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेत की निकालाच्या उत्सुकतेपोटी ते घराबाहेर पडलेले आहेत हे आपल्याला बघावं लागणार आहे.
हो हम्म हम्म.
मात्र धंगेकर विरुद्ध मोहोळ हा सामना पुण्यामध्ये यावेळेला रंगतोय. कोण जिंकणार याचं उत्तर पुढच्या काही तासात.